हॅलो, नमस्ते, कसे आहेत सगळे? तर आज मी कोळंबी भात बनवते आणि तो कसा बनवते तो तुम्ही बघा. तर कोळंबी भातासाठी काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला दाखवते. तर बघा, हे मी कोळंबी घेतलेली आहे एक वाटा आणि ती चांगली स्वच्छ साफ करून घेतलेली आहे, धुवून वगैरे घेतलेली आहे. आणि त्याला हळद आणि लिंबू लावून ठेवले, अर्धा लिंबू घेतलेला आहे तो लावून ठेवलेला आहे याला. आणि हे तांदूळ बासमती तांदूळ आहेत, तुम्ही आपले साधे घरचे घेतले तरी चालतील, मी बासमती घेतलेत. आणि ते धुवून घ्यायचे चांगले व्यवस्थित 2-3 पाण्यामध्ये आणि 15-20 मिनटं भिजत ठेवलेले आहे. आणि त्याच्यासाठी कांदा एक मोठा घेतलेला आहे, एक टोमॅटो मोठा घेतलेला आहे आणि हे मी पेस्ट केलेली आहे. अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि एक मिरची घेतली आहे, तर त्याची पेस्ट बनवलेली आहे मी. आणि हे खडे मसाले फोडणीसाठी 2 लवंग आहेत, 4 काळी मिरी, 2 हिरवी वेलची, थोडीशी दालचिनी, स्टारफूल, त्रिफळा घेतल्यात 4 आणि सांबर पानं आहेत 3 घेतलेले आहेत. तर आता मसाले दाखवते काय. हा माझा घरचा मसाला आहे तिखट, हे हळद, हे काश्मीरी रेड चिली पावडर आणि थोडासा गरम मसाला टाकणार आहे. आणि वरून भात झाल्यानंतर कोथिंबीर सजावटीसाठी. तर हे चवीपुरतं मीठ घ्यायचं, तर मी खडा मीठ वापरते. तर हे बघा, मी आता गॅसवर ठेवलेलं आहे भांडं, आता हे गरम झालं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकते. तर बघा, आता तेल गरम झालेलं आहे. मी 3 पाळ्या आणि थोडंसं टाकलेलं आहे तेल. तर आता हे खडे मसाले टाकते. थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये कांदा टाकते. आता कांदा लवकर होण्यासाठी थोडासा मीठ टाकते. कांदा लवकर लाल पडतो मग.
आता मी कांदा थोडासा भाजून घेते. तर हे बघा, आता कांदा झालेला आहे थोडासा तांबूस. आता याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा. एक टोमॅटो घेतलेला आहे मोठा. आता हा टोमॅटो पण चांगला मऊ करून घ्यायचा त्याच्यामध्ये. तर हे बघा, आता टोमॅटो झालेला आहे. आता याच्यामध्ये मी हिरवा मसाला टाकते. तर हे बघा, मी 2 चमचे पेस्ट टाकलेली आहे. आता चांगला जरा थोडा परतून घ्यायची. तर हे बघा, आता परतून झालंय. आता याच्यात मसाले टाकते मी. हा तिखट मसाला मी 2 चमचे टाकते. हळद टाकते 1 चमचा. काश्मीरी मसाला 1 चमचा थोडासा टाकते. हा गरम मसाला आहे तो 1 चमचा टाकले. आता हे परतून घ्यायचे चांगले. तर हे बघा, आता मसाला झालेला आहे हा. याच्यात कोळंबी टाकते आता. आता ही थोडी परतून घ्यायची चांगली. मी आता मीठ पण टाकते, म्हणजे कोळंबीला मीठ चांगलं लागेल. थोडासा कांदा परतताना टाकलेला आहे, तर आता थोडंसं टाकते, म्हणजे आपण तांदूळ टाकू त्याच्यासाठी पण, नंतर मग टाकलं नाही तरी मी.
आता याच्यावर एक झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आणि नंतर तांदूळ टाकायचे. तर आता भात शिजण्यासाठी पाणी लागेल. तर मी 2 वाट्या, ही वाटी माझी, हे 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. तर आता 2 वाट्या तांदूळ आहेत तर त्याला 4 वाटी पाणी घ्यायचं. तर मी आता 4 वाटी पाणी घेते आणि गरम करते. तर हे बघा आता एक वाफ आलेली आहे आणि मी गॅस एकदम मंद ठेवलेला आहे. तर आता तांदूळ टाकते याच्यामध्ये. थोडे परतून घ्यायचे आता हलक्या हाताने. आता हे पाणी पण गरम झालं आहे, बंद करते गॅस. तर आता याच्यामध्ये पाणी टाकते मी. 2 वाटीला 4 वाटी पाणी. तर याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे मी. थोडीशी कोथिंबीर टाकते, बाकीची नंतर हे बघा आता याला उकळ येऊन द्यायची चांगली आणि मग झाकण ठेवायचं. थोडा गॅस आता मी फास्ट केलं आहे. तर हे बघा आता उकळ आलेलं आहे. तर आता गॅस थोडं कमी करायचं आणि झाकण ठेवायचं, मग ते होतं व्यवस्थित. आता मी झाकण ठेवलेलं आहे. तर हे 10 मिनटानंतर बघायचं परत उघडून. तर बघा 10 मिनटानंतर मी झाकण काढते. तर हे बघा आता छान झालेला आहे भात आणि हा झटपट होणार आहे. हे बघा, आता गॅस बंद करते मी. भात झालेला आहे.
तर हे बघा, कोळंबी भात तयार आहे आणि हा झटपट होणारा भात आहे. तर तुम्ही बनवा आणि कसा झाला ते मला सांगा कमेंट करून. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर दाबा, म्हणजे पुढच्या रेसिपीची तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.